सर्वोत्तम ट्रेडिंग ॲप दोन हजार चोवीस आणि पंचवीस. शेअर मार्केटच्या दुनियामध्ये रिसेंटली सेबीने बरेच चेंजेस केलेत. एक जुलैला सेबीने एक महत्त्वाचा circular true to label release केला होता. ऑलमोस्ट सगळ्या ब्रोकर्सची रातोरात झोपच उडाली आणि या नवीन सर्क्युलरमुळे ऑलमोस्ट सगळ्या ब्रोकर्सने आपापल्या प्लॅटफॉर्म्सवर नवीन नवीन चार्जेस लावायला सुरुवात केली आहे. फॉर एक्झाम्पल, झिरोधाचा ब्रोकर नितीन कामत यांनी रिसेंटली ट्विट केलेलं की सेबीच्या नवीन सर्क्युलरमुळे ब्रोकर्सवर खूप इम्पॅक्ट पडला आणि ह्याच्यानंतर सगळे ब्रोकर्स इन्क्लुडिंग झिरोधा ह्या सगळ्यांना ब्रोकरेज चार्जेस वाढावेच लागणार आहेत. आता हे सगळं चालताना बऱ्याच लोकांच्या डोक्यात येतं की यार, आता बेस्ट ॲप कोणता आहे शेअर मार्केट ट्रेडिंगसाठी? तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही टॉप इलेव्हन ॲप्सला कम्पेअर केलं आहे on seven to eight different parameters. आम्ही फक्त एवढंच नाही सांगणार की टॉप थ्री ॲप्स कोणते आहेत, आम्ही हे पण सांगणार की पुढे काय चेंजेस येऊ शकतात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझी एक रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ बनवायला मला खूप मेहनत लागली आहे, म्हणजे मला क्रेझी रिसर्च करावा लागला हा व्हिडिओ बनवायसाठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण बघूया सगळ्या ॲप्सचे ओपनिंग आणि मेंटेनन्स चार्जेस, because हे one of the important parameters आहेत. यार, अकाउंट ओपन करण्यासाठी तर कोणत्याही ॲपमध्ये चार्जेस नाही लागत. काही वेळ आधी झिरोधा दोनशे रुपये चार्ज करत होती, पण आता त्यांनी परत फ्री केले. आता एमस्टॉकमध्ये तुम्ही बघू शकता की फ्रीचा पण ऑप्शन आहे आणि नाईन नाईन्टी नाईन भरून प्रो प्लॅनचा पण ऑप्शन आहे, ज्यात तुम्हाला बरेच चार्जेस कमी होऊन येतात. त्याच्याबद्दल आपण पुढे डिस्कस करूया. अकाउंट मेंटेनन्स बद्दल बोललो तर आपण इकडे थ्री कॅटेगरीजमध्ये डिवाइड केलं. If your invested amount is less than fifty thousand, if it is between fifty thousand and two lakhs आणि if it is greater than two lakhs. पन्नास हजारपेक्षा कमी असेल तर कोणत्याही ॲपमध्ये कोणताही चार्ज लागत नाहीये. बट बट इथे पेटीएम मनी आणि M stock irrespective of investment amount एक प्लॅटफॉर्म चार्ज लावते. पेटीएमच्या केसमध्ये तीनशे साठ आणि मोतीलाल ओसवालच्या केसमध्ये चारशे ऐंशी. इथे जेवढे पण चार्जेस आहेत सगळ्यांवर जीएसटी वेगवेगळा लागणार. पन्नास हजार ते दोन लाखाच्या मध्ये असेल तर झिरोधा, एंजल वन मध्ये तुम्हाला शंभर प्लस जीएसटीचा चार्ज लागेल. मोतीलाल ओसवाल मध्ये one ninety nine plus G S T लागेल आणि पाच पैशामध्ये तीनशे प्लस जीएसटी. पाच पैशामध्ये basically for any amount greater than fifty thousand maintenance charges तीनशे प्लस जीएसटी हे फिक्स आहेत. जर अमाऊंट दोन लाखांच्या वर असेल तर झिरोधामध्ये तीनशे प्लस जीएसटी चार्जेस लागतात, एंजल वन मध्ये दोनशे चाळीस प्लस जीएसटी आणि मोतीलाल ओसवाल मध्ये तीनशे ते आठशेच्या मध्ये. आता इथे मी दोन गोष्टी सांगू इच्छिते. एक म्हणजे अकरा ऍप्स मधून पाच ऍप्स असे आहेत, ग्रो, अपस्टॉक, शून्य धन अँड इंड मनी, ज्यावर एकदम झिरो मेंटेनन्स चार्जेस लागतात इरिस्पेक्टिव्ह ऑफ एनी अमाऊंट. दुसरं म्हणजे एंजल वन आणि मोतीलाल ओसवाल मध्ये फर्स्ट इयरचं मेंटेनन्स फ्री असतं, दुसऱ्या वर्षापासून नॉर्मल चार्जेस लागायला सुरुवात होते. आता इथे एक सुपर इम्पॉर्टंट पॉईंट आहे. आता रिसेंटली ते सेबी वन जुलैच्या सर्क्युलरमध्ये मेन्शन केलं होतं, जर तुमची इन्व्हेस्टेड अमाऊंट चार लाखांपेक्षा कमी असेल तर सगळ्या ब्रोकर्सला मेंटेनन्स चार्जेस फ्री करावे लागतील आणि जर चार लाख ते दहा लाखांच्या मध्ये असेल तर त्यांना फक्त शंभर प्लस जीएसटी चार्ज करावं लागेल. आणि हे सगळे चेंजेस फर्स्ट सप्टेंबर पासून ऍप्लिकेबल झालेत. आता याच सोबत आपण बघूया सगळ्या ब्रोकर्सचे ब्रोकरेज चार्जेस. आता तुम्ही मोठ्या वेळासाठी इन्व्हेस्ट करा किंवा शॉर्ट टर्मसाठी ट्रेड करा, तुम्हाला ब्रोकरेज चार्ज तर द्यावाच लागणार. आणि जर तुम्ही मोठ्या वेळासाठी इन्व्हेस्ट करताय तर तुम्हाला, म्हणजे तुम्ही एक दिवसापेक्षा जास्त साठी इन्व्हेस्ट करताय, राईट? तर ब्रोकर्स तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस लावतात. जर तुम्ही त्याच दिवशी बाईंग आणि सेलिंग करता, म्हणजे ट्रेड करता, तर तुम्हाला इंट्राडे चार्जेस लागतात. झिरोधा आणि धनचे चार्जेस ऑलमोस्ट सेम आहेत, म्हणजे तुम्हाला झिरो डिलिव्हरी चार्जेस लावतात ते. इंट्राडे साठी they will charge you rupees twenty किंवा zero point zero three percent, whichever is higher. आता हे जे इंट्राडे चार्जेस असतात ना, ते दोन्ही बाईंग आणि सेलिंगवर लागतात. फ्युचर्सच्या केसमध्ये झिरोधा इंट्राडे सारखा चार्ज करतोय आणि ऑप्शन्सच्या केसमध्ये चार्जेस ऑलमोस्ट रुपीज ट्वेंटी. आता इथे धन रुपीज ट्वेंटी और zero point zero three charge करतोय. आता या व्हिडिओमध्ये ना मी कमोडिटी आणि करन्सीचे चार्जेस कव्हर नाही करत आहे, हा, पण त्यासाठी एक वेगळी व्हिडिओ नक्की बनवेल. ग्रो आणि पेटीएम मनीचे चार्जेस पण ऑलमोस्ट सेम आहेत. दोन्ही डिलिव्हरी आणि इंट्राडे मध्ये रुपीज ट्वेंटी किंवा zero point zero five percent या दोघांपैकी जे पण कमी असतील ते चार्जेस लागतात. फ्युचर्स आणि ऑप्शन्समध्ये both are charging you flat rupees twenty. Upstox पाच पैसा आणि एमस्टॉकचे चार्जेस ऑलमोस्ट सिमिलर आहेत. सगळ्या ट्रान्झॅक्शनसाठी फ्लॅट ट्वेंटी रुपीज बस. एमस्टॉकमध्ये कोणत्याही डिलिव्हरीचे चार्जेस नाही आहेत. आता ह्या सगळ्यांमधून एक शून्य ॲप आहे जे तुम्हाला कोणत्याही ट्रान्झॅक्शनसाठी कोणताही चार्ज नाही करत आहे. आता इथे पण एक सर्वात महत्वाचं मेन्शन करू इच्छिते की एंजल वन मध्ये ना पहिल्या तीस दिवसांसाठी पाचशे रुपयाचे ब्रोकरेज चार्जेस वेव ऑफ होऊ शकतात आणि मोतीलाल ओसवालमध्ये हजार रुपयाचे, त्यानंतर नॉर्मल लागतात. चला तर मग आपण बघा की हे ॲप्स अजून कोणत्या टाईपचे चार्जेस लावतात. तसं बघायला गेलं तर अजून दहा प्रकारचे वेगवेगळे चार्जेस लागतात, जसं की S T T, transaction charges, turnover charges, stamp charges etcetera. पण ते सगळे ना जनरली सगळ्या ब्रोकर्सचे फिक्स्ड असतात. आता हे जे मी स्क्रीनवर दाखवते ते चार्जेस थोडे व्हेरिएबल असतात. आता यांना आपण समजून घेऊया. डीपी चार्जेस तेव्हाच लागतात जेव्हा तुम्ही कोणत्याही स्टॉकला विकता. टेबलमध्ये जे लिहिले ना ते एका कंपनीचे चार्ज आहे. आता भले तुम्ही त्या कंपनीचे हजार शेअर विका किंवा एक शेअर विका, तुम्हाला एक कंपनीसाठी तेवढेच चार्ज लागणार. आणि तुम्ही इथे बघायला गेला तर शून्यमध्ये सगळ्यात कमी चार्जेस लागतात, फक्त नऊ रुपये plus G S T, followed by पाच पैसा आणि धन बारा पॉईंट पाच प्लस जीएसटी. त्याच्यानंतर झिरोधा, ग्रो, एमस्टॉक, मोतीलाल ओसवाल आणि इंड मनी तेरा पॉईंट पाच प्लस जीएसटी. आणि एक मिनिट, इथे अपस्टॉक बघायला गेलं तर महाग आहे, एटीन पॉईंट पाच plus G S T. Payment gateway charge, त्याचा अर्थ आहे की जेव्हा तुम्ही पैसे ट्रान्सफर करतात त्याचा चार्ज. युपीआयने तुम्ही दोन लाखांपर्यंत ट्रान्सफर करू शकता, त्याच्यावर कोणतेही चार्जेस नाही लागत. आणि जर दोन लाखांच्या वर असेल तर एनईएफटी किंवा आरटीजीएस करावंच लागतं, ज्याचे चार्जेस मेन्शन्ड आहेत. आता इथे धन, ग्रो आणि एंजल वनने फ्री केलेले आहे. शून्य is charging rupees seven, बाकी सगळे नऊ ते अकराच्या मध्ये चार्ज करतायत. आता ऑटो स्क्वेअर कट ऑफ म्हणजे काय? ह्याचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही इंट्राडे करतात तेव्हा तुम्हाला त्याच सेम दिवशी स्टॉक्स विकत घेऊन परत विकायचे असतात आणि ते करण्यासाठी तुमच्याकडे टाइम फक्त सव्वा तीन पर्यंतच असतो. म्हणजे तुम्हाला तुमची पोझिशन स्क्वेअर ऑफ करण्यासाठी फक्त सव्वा तीन वाजेपर्यंतचा टाइम असतो. पण जर तुम्ही सव्वा तीनच्या आधी तुमची पोझिशन स्क्वेअर ऑफ करायला विसरलात तर तुमच्या बिहाफवर ब्रोकर्स करतात, पण तुम्हाला एक पेनल्टी सुद्धा लागते. बस एक हा शून्यच ॲप आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही पेनल्टी चार्जेस नाही लागत. काही ब्रोकर्स आहेत जस्ट लाईक धन, इंड मनी, एंजल वन, जे तुम्हाला twenty plus G S T पेनल्टी लावतात. बाकी ब्रोकर्स बघायला गेलो तर फिफ्टी ते सिक्स्टीच्या मध्ये जी एस टी लावतात. आता खरं खरं सांगा, तुम्हाला सगळे चार्जेस बघून तुम्हाला काही कळतंय का? I mean तुम्हाला एवढं कळलं असेल की कोणते कमी आहेत किंवा किती चार्जेस लागणार, हे सगळं कळलं असेल, पण प्रॅक्टिकली तुम्हाला सर्वात स्वस्त कोण आहे हे कळलंय का? नाही कळलंय ना? बरं, त्यामुळेच मी ना तुमच्यासाठी गोष्टी अजून सिम्पल केल्या आहेत. मी ना सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर जाऊन चार्जेस तुमच्यासाठी कॅल्क्युलेट केले. फॉर एक्झाम्पल, जर मी झिरोधामध्ये जाऊन इंट्राडे सेक्शनमध्ये चार्जेस कॅल्क्युलेट करते. आता मी अज्युम करते की मी एक शेअर घेतला शंभर रुपयाला आणि मी एकशे पाचला विकला, म्हणजे पाच टक्के प्रॉफिट, आणि मी याचे शंभर युनिट विकले, सो मला पाचशेचा प्रॉफिट झाला पाहिजे. पण चार्जेस वगैरे कापले तर फोर एटी एट पॉईंट ninety टूचा profit झालाय, म्हणजे माझे इलेव्हन पॉईंट वन रुपीजचे चार्जेस कापले गेले. आता असंच मी सगळ्या ॲप्समध्ये जाऊन इंट्राडेचे चार्जेस कम्पेअर केले, त्याने तुमच्या डोक्यात एक पिक्चर क्लिअर होऊन जाईल. आता ते क्लिअरली दिसतंय की शून्यच्या केसमध्ये सगळ्यात कमी चार्जेस आहेत, फॉलोड बाय मोतीलाल, धन आणि त्याच्यानंतर झिरोधा. आणि पेटीएम मनी आणि पाच पैशाचे चार्जेस तर एकदम आउटरेजियस आहेत, खूप जास्त आहेत. आता आपण बोललोय इंट्राडे चार्जेस बद्दल. अशी एक सेम ऍक्टिव्हिटी मी डिलिव्हरी चार्जेससाठी पण केलेली. तिकडे मी शंभरचा प्रॉफिट घेऊन चार्जेस कॅल्क्युलेट केले, तर तुम्ही इथे बघू शकता. इव्हन या केसमध्ये शून्य is the cheapest, म्हणजे सर्वात सर्वात जास्त स्वस्त, म्हणजे तिथे त्यांचे चार्जेस बघूनच वाटत होतं. पण धन is also quite decent, followed by Zerodha, Groww आणि इंड मनी. अगेन पाच पैसा आणि पेटीएम मनीचे चार्जेस रिलेटिव्हली खूप जास्त आहेत. तर आता पिक्चर थोडी क्लिअर होत असेल तुमच्यासाठी, राईट? बस आता शेवटचं आपण हे बघूया की कोणत्या ॲप्सचे किती डाउनलोड झालेत आणि त्यांचे रिव्ह्यूज काय आहेत. आता इथे डाउनलोड्सपेक्षा ना मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही ॲक्टिव्ह युजर्सवर फोकस करा. हा डेटा तुम्हाला कुठेच मिळणार नाही बाय the way. आम्ही खूप शोधून शोधून काढला हा डेटा. सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह युजर्स तुम्ही बघायला जाल तर ग्रोवर आहेत, फॉलोड बाय झिरोधा, त्याच्यानंतर एंजलवर आणि त्याच्यानंतर अपस्टॉक. बाकी सगळ्या ॲप्सचे दहा लाखांपेक्षा कमी ॲक्टिव्ह युजर्स आहेत. शून्य असं बघायला गेलो तर व्हिडिओमध्ये खूपच चांगली दिसत होती ना की वाव, कमी चार्जेस, स्वस्त वगैरे, पण इथे बघायला गेलो तर ॲक्टिव्ह युजर्स खूप कमी आहेत त्याचे. तर हाय पॉसिबिलिटी की ह्यांनी हे चार्जेस सुरुवातीला कमी ठेवले असतील, त्याच्यानंतर वाढवले असतील. एकदा रेटिंग्स आणि रिव्ह्यूजवर पण नजर टाकून घ्या. झिरोधाची रेटिंग मागच्या एक वर्षामध्ये खूप ड्रॉप झालेली आहे, because ना there has been multiple cases of platform failure. आणि मला असं वाटतं की त्यांचा जो टेक आहे म्हणजे तो पेसमध्ये नाही आहे युजर बेसच्या. ग्रो असं बघायला गेलो तर सगळ्या पॅरामीटर्समध्ये ठीक आहे आणि with a decent rating of course. Upstox बघायला गेलो तर not so user friendly for beginners. पाच पैसा आणि पेटीएमचे चार्जेस खूप जास्त हाय आहेत आणि ऑब्व्हियसली मोतीलाल ओसवाल आणि एमस्टॉक मी प्रिफर नाही करणार किंवा सजेस्ट नाही करणार because of that charges. आता उरलं काय? एंजल वन, धन आणि इंड मनी. तर आता before revealing my top three picks, मला एक रिक्वेस्ट करायची की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज आमच्या या व्हिडिओवर कमेंट करा, जेणेकरून आम्हाला एक मोटिवेशन मिळतं अजून चांगले व्हिडिओज बनवण्याचा, because आम्ही ह्या व्हिडिओसाठी खूप मेहनत घेतली, इन्फॉर्मेशन बऱ्याच ठिकाणांवरून आम्ही कलेक्ट केले आहेत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. सो येस, एक नक्की छानसा कमेंट करा तर आम्हाला नक्की आवडेल. चला तर आपण बघूया top three picks for best share market two thousand twenty four twenty five. सगळ्या पॅरामीटर्सला बघायला गेलो तर my number one would be Groww app. खूप युजर फ्रेंडली ॲप आहे with almost all the features आणि चार्जेस. आणि असं म्हणायला गेलं तर best app for beginners. माझं दुसरं पिक आहे Angel One. Angel One is decent for both beginners and pros with decent charges and decent user interface. आणि माझा शेवटचा पिक असेल धन app. It has lots of features with decent interface. Charges पण खूप कमी आहेत आणि बिगनर्ससाठी थोडं ओव्हरवेल्मिंग होऊ शकतो because of too many features. तर आमचा व्हिडिओ इथेच संपतो. Thank you so much की तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत पाहिलात.